आपल्याला भागाकार शिकायचा आहे. भागाकार म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला डिव्हिजन म्हणतात. काय म्हणतात? डिव्हिजन. आणि भागाकार म्हणजे काय रे? समान वाटणी करणे. भागाकार म्हणजे काय? समान वाटणी करणे. तर आज आजच्या भागामध्ये आपण एकांकीपासून भागाकार शिकणार आहोत. एकांकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी. कारण आपल्याला निपुण भारत अंतर्गत आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार तुम्हाला सगळ्यांना आलाच पाहिजे. बरोबर आहे का? सगळ्यांनाच आला पाहिजे. भागाकाराचा खूप सराव केलेला आहे, तरी पण एक दोन विद्यार्थी काय होतात, भागाकार चुकतात. त्याच्या त्यांच्यासाठी हा परत आज मी परत शिकवायला लागले, लक्ष द्या. बघा, भागाकार म्हणजे काय? समान वाटणी करणे. आज एक अंकीपासून सुरुवात करू आपण. तर आधी पाड्यातला एक अंकीचा भागाकार घेऊ बरं का. पाच भागिले पाच. त्याच्यासाठी आपल्याला कितीचा पाडा आला पाहिजे रे? पाचचा. तुम्हाला पाचचा पाडा येतो का सगळ्यांना? पाडे महत्वाचे. पाड गुणाकार आणि भागाकारामध्ये हा गुणाकार आणि भागाकारामध्ये पाडा खूप महत्वाचा आहे. पाडा आला नाही गणित तुम्हाला समजलंय, पण पाडा जर आला नाही तर तुमचं उदाहरण चुकतं. बरोबर आहे? एक जरी अंक चुकला तर सगळं उदाहरण चुकतं. तर लक्ष द्या, पाच भागिले पाच लिहिताना काय करायचं? आधी पाच लिहायचे, परत भागाकाराचं चिन्ह द्यायचं आणि हे कंस आहे त्या कंसामध्ये आपलं पाच आलं पाहिजे. बघा, पाचच्या पाड्यामध्ये पाच आहे, किती नंबरला आहे? एक. म्हणून भाग बसला एकचा. भाग बसलेला कुठं द्यायचा? डोक्यावर. बरेच विद्यार्थी आधी इथं लिहितात आणि हे वरच राहतात. किती सांगितलं तरी करतात काही विद्यार्थी, तसं नाही. वरून खाली यायचे, पाच एके पाच, पाच आलं पाहिजे. पाच एके पाच. बघा, पाच मधून पाच गेले शून्य. तुला म्हणायचं पाड्यातला भागाकार. कसला भागाकार आहे हा? पाड्यातला. समजलं का? हा किती जणांना समजलं? हात वर करा. हा, मग उदाहरण देणार आहे मी. हा, आता दुसरा पाऊस बघा, पाड्यात नसलेल्या संख्येचा भागाकार बघा. नऊ भागिले पाच. तर पाचचाच पाडा लिहिलाय म्हणून मी तर पाच उदाहरण घेले. बघा, आता पाचच्या पाड्यामध्ये नऊ नाहीये, कारण का पाचचा पाडा पाच न सुरू झालाय आणि पाचच्या नंतर पाच दुने दहा आहे. नऊ आहे का पाचच्या पाड्यात? नाही. नऊच्या जवळची लहान संख्या शोधायची. काय शोधायची? नऊच्या जवळची. मग बऱ्याच जणांना वाटेल नऊच्या जवळ दहा आहे, वाटते की नाही तुम्हाला काही जणांना? पण आपल्याला कसली संख्या शोधायची आहे? लहान संख्या शोधायची. दहा हे नऊ पेक्षा मोठे आहे, बरोबर आहे मयूर? दहा हे कसं आहे? नऊ पेक्षा मोठे आहे. मग आपल्याला नऊच्या जवळची लहान संख्या शोधायची. मग ह्या मग ह्या दोन संख्यामध्ये नऊ आहे का बघायचं. सरावाला येत असतं हे. सुरुवातीला जर शिकायलं तर असा पाढा लिहावा लागतो, थोडासा विचार करावा लागतो. जर चांगला तुम्हाला भागाकार यायला लागला की मग असा विचार करायची गरज लागत नाही. बरोबर आहे. कोण जवळ आहे नऊच्या लहान?
पाच.
पाच. किती नंबरला आहे?
पाच पाच पाच
एक. पाच एक एक पाच. नऊ मधून पाच गेले किती उरले?
तीन
चार. चार उरले. लक्ष द्या बघा, असा यश पाच एके पाच असं आलं पाहिजे. पाच एके पाच. बघा वर जी संख्या असते डोक्यावर आलेली तो भागाकार असतो. त्याला काय म्हणायचं रे? भागाकार. काय म्हणायचं? भागाकार. आणि खाली जी शिल्लक राहिली ती काय असते रे? बाकी. परत एकदा बघा, ज्या संख्येला भागायचे आपल्याला, तुम्ही सांगायचं मला चौथीच्या मुलांनी, ज्या संख्येला भागायचं आहे त्या संख्येला काय म्हणायचं असतं? भागा हा भाज्य म्हणायचं. काय म्हणायचं? भाज्य. आणि ज्या संख्येनं भागायचे त्याला काय म्हणायचं रे? भाजक. काय म्हणायचं? भाजक. समजलं का हे एकांकी भागाकार? आता दोन अंकी बघू आपण. हा, एक पाड्यातला आणि एक पाड्यात नसलेल्या संख्येचा. पाचचाच भागाकार, पाच घेणार का इथं पाचचा पाडा लिहिलाय मी. पंचेचाळीस भागिले पाच. लिहिताना सुद्धा आपली कृती जसं बोलतो तसं चालली पाहिजे. पंचेचाळीस आधी म्हणतो म्हणून आधी पंचेचाळीस लिहायचं, पुन्हा भागिले आणि परत पाच लिहायचे. आता बघा, डायरेक्ट भागायचं नाही, मी बऱ्याच वेळेस सांगितले डायरेक्ट भागायचं नाही, पुन्हा मोठ्या संख्या करताना चुकतात तुम्ही. म्हणून आपल्याला एक एक संख्येला भागायचे. बघा पाचच्या पाड्यामध्ये चार आहे का बघा? नाही, कारण पाचचा पाडा पाचला सुरू झालाय. मग आता पाचच्या पाड्यात चार नाहीये म्हणून काय कितीचा भाग द्यायचा आहे? शून्याचा. म्हणून भाग बसला शून्याचा. बघा पाच शून्य असं आलं पाहिजे, पाच शून्य शून्य. ह्या दोघांचा गुणाकार इथं आला पाहिजे. वजाबाकीचं चिन्ह द्यायचं. पुन्हा किती राहिले? चार मधून शून्य गेले चार राहिले. आता चार ला भागलं मी, आता किती घ्यायचं इथं? पाच घ्यायचे. हे असं कधीपर्यंत करायचं? जोपर्यंत चांगला भागाकार येत नाही तो. तेव्हा इथं अशी रेष ओढा, म्हणजे काय होतं की ती संख्या घेतली म्हणून आपल्याला लक्षात राहतं सुरुवातीला शिकताना. बरोबर आहे. आता हे पाच इथं घ्यायचंय मला. हं किती झाली संख्या आता? पंचेचाळीस. आता पंचेचाळीस ला भागायचं आपल्याला. पाचच्या पाड्यामध्ये पंचेचाळीस आहे का? आहे. किती नंबरला रे? हा, मग नऊ कुठं लिहायचं आहे? डोक्यावर. पाच नव्वे पंचेचाळीस. बघा पाच नव्वे पंचेचाळीस. आता गुणाकार आला पाहिजे ह्या दोघांचा इथं.
बरेच विद्यार्थी इथे लिहितात पंचेचाळीस आणि ती वरचं तसंच राहतात आणि दाखवायला आणतात, तसं नाही करायचं.
पाच मधून पाच गेले शून्य.
बघा, पाच मधून पाच गेले शून्य, चार मधून शून्य, चार मधून चार गेले शून्य.
चार चार गेले शून्य.
आता बघा भागाकार किती आलाय? नऊ. बाकी किती शिल्लक राहिले? शून्य. आपण ताळा करताना भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी या सूत्रामध्ये आपलं उदाहरण बसलं पाहिजे. तुम्ही ताळा करता की नाही? पाच नव्हे पंचेचाळीस आणि त्या आलेल्या उत्तरामध्ये बाकी मिळवायची असते. पंचेचाळीस आणि शून्य किती झाले? पंचेचाळीसच. हम्म आता हेच गणित आता आपल्याला काय करायचं आहे बघा, पाड्यात नसलेल्या संख्येला भागायचे, पाच नच भागायचे आपल्याला. बघा, सदुसष्ट भागिले पाच किती?
पाच एक पाच. पाच एक
सदुसष्ट भागिले पाच.
पाच एक पाच.
बघा, पाचच्या पाड्यात सहा आहे का? नाही. सहाच्या जवळची लहान संख्या कोणती आहे? पाच. मग भाग कितीचा बसवायचा? एक. पाच एक पाच.
पाच.
सहा मधून पाच गेले किती उरले रे?
एक.
एक. आता सहाला भागला तर किती राहिले?
सात.
सात राहिले. हे सात इथं घ्यायचे आपल्याला. किती झाले?
सतरा.
सतरा.
पाच त्रिक पंधरा.
बघा, पाचच्या पाड्यात सतरा आहे का?
पाच त्रिक पंधरा.
नाही. ह्या दोन संख्यामध्ये सतरा येते. गौरी उभा, या दोन संख्यामध्ये सतरा येते, बरोबर आहे. मग आपल्याला काय करायचंय? एक तर ती संख्या पाहायची त्या किंवा त्या संख्येच्या जवळची लहान संख्या पाहायची. कोणती लहान या दोन्हीपैकी सांग?
पंधरा.
पंधरा. किती नंबरला आहे?
तीन.
तीन. म्हणून भाग कितीचा द्यायचा मग? तीनचा. बघा, पाच त्रिक पंधरा.
पंधरा.
सात मधून पाच गेले दोन उरले.
दोन
एक मधून एक गेला शून्य. आता या ठिकाणी बाकी किती आली रे? दोन.
दोन.
भागाकार किती आला? तेरा. बघा, ह्या दोघांचा गुणाकार अधिक बाकी एवढी आली पाहिजे. तेरा पाची पासष्ट दोन आलं का उत्तर?
पाच. पाच.
जर आपला भागाकार व्यवस्थित आला तरच उत्तर बरोबर येते. तुम्ही ताळा करताना बघितलं असते की नाही? तेरा पाची पासष्ट आणि त्याच्यामध्ये दोन बाकी मिळवायची, पासष्ट दोन सदुसष्ट. समजलं का हे सगळ्यांना? आता तीन अंकी बघू आपण. बघा, चारशे एकोणसत्तर भागिले पाच. चारशे एकोणसत्तर भागिले पाच.
पाच.
या ठिकाणी पाचचा पाडा लिहिलाय म्हणून मी पाचनच भागायला लागली सारखं. प्रत्येक वेळेस पाडा मोडावा लागते म्हणून पाडा त्याच्यासाठी चांगला पाठ पाहिजे. पाडा लिहायची गरज नसते. एकदा पा भागाकार आला आणि पाडे पाठ असले की असं प्रत्येक वेळेस लिहायची गरज नाही. तुम्हाला समजून सांगायला म्हणून मी लिहून दाखवलाय. बघा, पाचच्या पाड्यामध्ये चार आहे का?
नाही.
कुठे गेली आराध्या? आहे का?
नाही.
नाही. मग भाग किती द्यायचा?
शून्य.
शून्याचा. बघ, पाच शून्य
शून्य.
चार मधून शून्य गेले, किती उरले रे? चार. आता हे पुढची कोणती संख्या घ्यायची आराध्या? सहा. इथं घ्यायची मला सहा. आता किती झाली? शेहेचाळीस. पाचच्या पाड्यामध्ये शेहेचाळीस आहे का? नाही. मग शेहेचाळीस कोणत्या दोन संख्येमध्ये येते ग? सांग, कोणत्या दोन संख्येमध्ये येते पाचच्या पाड्यामध्ये? ह्या दोन संख्येमध्ये येते शेहेचाळीस, बरोबर आहे.
पंचेचाळीस आणि पन्नास.
ह्या दोन्ही पैकी शेहेचाळीस पेक्षा लहान कोण आहे?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. किती नंबरला रे?
नऊ.
पाच नव्वे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
बघा ह्या दोघांचा गुणाकार इथं आला पाहिजे. पाच नव्वे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
सहा मधून पाच गेले एक उरला, चार मधून चार गेले शून्य, वरून किती घेतले? नऊ.
नऊ.
आता किती झाले रे? एकोणीस. पाचच्या पाड्यामध्ये एकोणीस आहे का?
नाही.
कारण पाचच्या पाड पाचचा जो पाडा आहे एकक स्थानी पाच शून्य पाच शून्य येते बघा सगळीकडे. येते का बघा? पाच शून्य पाच शून्य पाच शून्य पाच शून्य, म्हणजे पाचच्या पाड्यामध्ये एकोणीस ही संख्या नाही. मग एकोणीसच्या जवळची लहान संख्या पाहिजे आपली. कोणत्या दोन संख्येमध्ये येते? इथे येते.
पंधरा.
एकोणीस पेक्षा लहान कोण आहे मग? पंधरा.
पंधरा.
किती नंबरला आहे?
तीन.
पाच त्रि पंधरा.
पंधरा.
वजाबाकीचं चिन्ह द्यायचं आणि पुन्हा वजाबाकी करायची. नऊ मधून पाच गेले चार, एक मधून एक गेला शून्य.
चार. शून्य.
आता या ठिकाणी बघा आपल्याला त्र्याण्णव आणि पाचचा गुणाकार आणि त्याच्यामध्ये चार बाकी मिळवायची. तर इथे करून दाखवू आपण. हा, त्र्याण्णव आणि कितीचा गुणाकार? पाचचा. बघा, पाच त्रि पंधरा, हातचाला पाच नव्हे पंचेचाळीस आणि एक शेहेचाळीस, चारशे पासष्ट उत्तर आले.
पंधरा. एक. पंचेचाळीस.
त्याच्यामध्ये आपल्याला बाकी किती मिळवायची आलेली? चार बाकी मिळवायची. बघा, पाच आणि चार नऊ, सहाशे सहा आणि चाराशे चार. आलं का आपलं भाज्या एवढं उत्तर? चारशे एकोणसत्तर. याला ताळा म्हणायचं. काय म्हणायचं? ताळा. ह्या दोघांचा गुणाकार आणि आलेली बाकी जर आपण मिळवली तर एवढं उत्तर आलं पाहिजे, तर तुमचं ते गणित आलं म्हणून समजायचं. समजलं? मग हे हे नऊ इथं घ्यायची, लक्षात ठेवायची. हा, सुरुवातीला शिकताना लक्षात ठेवायचं, असं परत सारखं करायची गरज नसते. आता पुढचं उदाहरण बघा, तीन अंकी घेऊ. आता पाड्यातल्या संख्येची घेऊ. कसली संख्या घेऊ म्हणजे आता तीन अंकी संख्या पाड्यामध्ये असते का? नसते. पण त्या गणिताला निशेष भाग घ्यायला पाहिजे. निशेष भाग म्हणजे काय? बाकी शून्य आली पाहिजे. तिथं बाकी किती उरली होती? चार उरली होती. तर असं गणित घेऊ की बाकी किती आली पाहिजे? शून्य आली पाहिजे. मग पाचशे पंच्याऐंशी भागिले पाच. हम्म पाचच्या पाड्यामध्ये पाच आहे का? आहे. किती नंबरला आहे? आहे. पाच एक पाच. पाच मधून पाच गेले शून्य. आता पुढचे किती घ्यायचे रे? आठ. आठ घेतले इथं. आता आठला भाग घालवा. पाचच्या पाड्यामध्ये आठ आहे का? नाही. मग आठच्या जवळ कोण आहे? पाच आहे, है की नाही? पाच परत एकचा भाग बसला, पाच एक पाच. मग आठ मधून पाच गेले किती उरले? तीन. आणि हे पाच परत पुढे घ्यायचं, उरून घेतले पाच, किती झाले आता? पस्तीस झाले. तर पाचच्या पाड्यात पस्तीस आहे का रे? आहे. किती नंबरला आहे? सात. पाच सत्त पस्तीस. पाच मधून पाच गेले शून्य, तीन मधून तीन गेले शून्य, किती आली बाकी? शून्य. म्हणजे निशेष भाग गेला. या पाचशे पंच्याऐंशी या संख्येला पाच ने कसा भाग गेला यश? निशेष, म्हणजे बाकी काहीच उरली नाही, शून्य बाकी उरली. हम्म आता गुणाकार करू आपले सतरा गुणिले पाच. बघा आपला उत्तर येते का? पाच सत्ता पस्तीस ला पाच, पाच आले तीन, पाच एक पाच, पाच आणि तीन आठ, आणि पाच एक पाच. पुन्हा काय मिळवायचं त्याच्यामध्ये? बाकी. किती आली बाकी? शून्य. बघा पाचाशी पाच, आठाशी आठ, पाचाशी पाच, आलं का पाचशे पंच्याऐंशी आलं? आता पुढे घ्या चार अंकी गणित. चार अंकी उदाहरण बघू आपण. बघा चार हजार सातशे सत्याऐंशी भागिले किती? पाच. आता एक एक संख्येलाच भागवायचा ना. चार पाचच्या पाड्यात चार आहे का? नाही. मग भाग बसला शून्याचा. पाच शून्य शून्य, चार मधून शून्य गेले चार. पुढची किती संख्या आहे? सात. किती घेतले? सात. आता किती झाले? सत्तेचाळीस. पाचच्या पाड्यात सत्तेचाळीस आहे का? सत्तेचाळीसच्या जवळची लहान संख्या कुठे येते? त्या दोन संख्येमध्ये येते. मग कोण लहान आहे सत्तेचाळीस पेक्षा? पंचेचाळीस. कितीचा भाग बसला? नऊचा. पाच नव्हे पंचेचाळीस. सात मधून पाच गेले दोन, चार मधून चार गेले शून्य. आता वरून किती घ्यायचे? आठ. वरून घेतले आठ. आता किती झाले? अठ्ठावीस. पाचच्या पाड्यामध्ये अठ्ठावीस आहे का? हा, अठ्ठावीसच्या जवळची कोणती संख्या रे लहान? अठ्ठावीस या दोन संख्येमध्ये येते. पंचवीस. किती नंबरला आहे? पाच. पाचा पाचा पंचवीस. आठ मधून पाच गेले तीन, दोन मधून दोन गेले शून्य, शून्याशी शून्य. वरून किती घ्यायचे? सात. सात घेतले वरून. किती झाले सगळे? सदतीस झाले सगळे मिळून. आता पाचच्या पाड्यात सदतीस आहे का बघा.
सदोतीस या दोन संख्येमध्ये येते. लहान मोठी संख्या कळाली पाहिजे. मग सदोतीस पेक्षा लहान कोणती संख्या? पाच सत्त पस्तीस. सात मधून पाच गेले किती उरले? दोन. तीन मधून तीन गेले शून्याशी, शून्याशी, शून्य. बाकी किती आली रे? भागाकार किती आला? नऊशे सत्तावन्न. नऊशे सत्तावन्न गुणिले किती? पाच. बघा, पाच सत्तर पस्तीसला पाच, हातच्याले पाचा पाचा पंचवीस आणि तीन अठ्ठावीसला हातच्याले पाच नव्हे पंचेचाळीस आणि दोन सत्तेचाळीस. बाकी किती शिल्लक राहिली? दोन. त्याच्यामध्ये बाकी दोन मिळवायची, बेरीज करायची. पाच आणि दोन सात, आठाशी आठ, साताशी चाराशी. आलं का आपलं? बघा, भाजी एवढं उत्तर चार हजार सातशे सत्याऐंशी आलं. अवघड आहे का काही? फक्त पाडा आला पाहिजे. पाडा जर चुकला, तुम्हाला सगळं समजले आणि पाडाच तुम्हाला येत नाही व्यवस्थित किंवा संख्या लिहिता येत नाही एखादी, पस्तीसला कोण त्रेपन्न करते, तर तिथे चुकणारच ना मग तुमचं.